राजश्री विठ्ठल पाटील, तासगाव वडमाळा. शिक्षण दहावी, व्यवसाय शेती. लग्न झालं त्यावेळेस अर्धा एकर शेती, बागा बाकीची कोरडवाहू बागायत शेती होती. नंतर हळूहळू स बागा वाढवत वाढवत गेलो. नंतर प्रगती होत गेली शेतीमुळं नाही प्रगती होत गेली. थोड्या दिवसानंतर आम्हाला सा ढवळे साहेब भेटले. त्यानंतर त्यांनी आम्हाला योग्य नियोजन किंवा मार्केटिंगचं मार्गदर्शन केलं. त्यामुळं आम्हाला आ भरपूर उत्पादनात बी फायदा झाला आणि उत्पादन वाढत गेलं आणि योग्य मार्ग मार्केटिंग मिळालं. त्यामुळं आम्हाला नाही शेतीविषयी जास्तच आवड निर्माण होत गेली आणि बागायत आम्ही वाढवत गेलो. बागेंना नियोजनानं पाणी सोडणे, पुन्हा खत सोडणे, औषध तयार करणे, माणसांच्याकडून सर्व कामं वेळेत करून घेणे, हे सर्व मी करत असते. आणि महिलांनी पूर्ण लक्ष घातलं तर कुठलंच म्हणजे वे व्यवस्थित वेळेत होणार. एकच जणच पुढं जाऊन प्रगती होत नाही. सर्वांनीच त्यांना सहकार्य केलं तर उत्पादनात पण वाढ होते आणि सर्वच नियोजन व्यवस्थित होतं. ढवळे साहेब आयडियल फाउंडेशनचे सहकार्य लाभल्यामुळे त्यांचे मी खूप खूप आभारी आहे.